थंबनेल थंबनेल बघा, जरांगेच्या बेवड्या टोळीचा झाला पर्दाफाश, शहागडच्या ऑफिसमधून बाया पळाल्या. आता I don't know, मला तर खरंच काय माहीत नाही कुठल्या बाया पळाल्या हे असतील कदाचित. आता एवढ्या समाजसेविका सांगतात म्हणजे कदाचित सत्य असेल. मी तर एक काडीचा बी विश्वास नाही ठेवत, कारण माझ्या बाबतीत विचित्र घडलं होतं. बरं ती जाऊ देत. त्याचं जी थंबनेल आहे ते आहे, त्याच्या खाली संगीताताईने केला जरांगेच्या टोळीचा पर्दाफाश, ही काय हे कॅप्शनमध्ये टाकलेलं. आणि आवर्जून त्या व्हिडिओवर क्लिक केलं, आवर्जून क्लिक केलं आणि म्हणलं बघावा म्हणजे कोणती टोळी सापडली गडे म्हणलं आणखीन. आत्ता मध्ये वाळूचोर संपली, आता दुसरी कोणती टोळी सापडली बघावंच लागल म्हणलं, कारण आता एवढ्या कशा टोळ्या आहेत काय माहिती. व्हिडिओवर गेले, स्टार्टिंगलाच माझा विषय निघाला. आता जरांगे पाटलाचं उपोषण संपलंय ना, आता विषय नाहीत व्ह्यूजसाठी. स्टार्टिंगला माझं नाव निघलं की आता त्या नावामध्ये काय निघलं तुम्हाला सांगते की एक बाई उगाचच माझ्यावर बोलायला लागली आणि घाणेरडे शब्दात. तर तुम्ही आवर्जून व्ह्यूज वाढावे म्हणून म्हणत नाही, आवर्जून जो मी स्टार्टिंगला त्या येड्या बाईवर येड्या बाईवर जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये मी कुठंही अपशब्द बोललेली नाही. फक्त हेच सांगितलं की जरांगे पाटलांना तू वैचारिक विचार मांडती तर व्यवस्थित शब्दात मांड, तुझी आणि पाटलाची काही दुश्मनी आहे का बाई, तू वाईट शब्दात नको बोलू. ही ना मी त्याच्यात शिवीगाळ केलेली नाही. माझ्याकडे व्हिडिओ सगळेच आहेत, मी सविस्तर डाउनलोड करून ठेवलेले आहेत, तिचे पण आहेत आणि माझे तर मी काही डिलीटच केलेले नाहीत. व्यवस्थित सांगितलं होतं, एकही शिवीगाळ नव्हती. घाणेरडी अहो नुसतं नालायक म्हणून सुद्धा मी शिवी दिलेली नाही तर, किंवा मूर्ख म्हणून सुद्धा मी शिवी दिलेली नाही तर, कारण ते आपले संस्कारच नाही तर. पण त्या बाईचं असं म्हणणं आहे की मला घाणेरड्या शब्दात बोललं गेलं आणि माझे संस्कार तसे नाही, मला घाणेरड्या शब्दात बोललं गेलं. अगं बाई मग काय तुझं भूत बोलत होतं का? मी तर एकदम नॉर्मली व्हिडिओ टाकला होता, तू काय ॲक्टिंग करून दाखवलीस, काय डान्स करून दाखवलास आणि त्याच्यामध्ये तू काय बोलली. आणि एक नाही दोन तीन व्हिडिओ टाकलेस आणि एका व्हिडिओमध्ये काय बोलली की माझं तोंड खूप मोठं आहे असं इकडं नाही बरं का, लहानच आहे, छोटंसंच आहे आणि चपात्या दोन तर चपात्या बसतील. आणि त्याच्यावर मी तुला फक्त उत्तरं दिलेत. तुझी जी घाण शिव्या होत्या ना, घाण शिव्या, पुन्हा कुठल्या तरी किन्नरकडं रेडा आहे ती लावण, हिचा आजा कोण पंजा कोण, तू अक्क माझ्या आईचे नवरे फिवरे लावायला निघाली, ही तुझे संस्कार.
आणि आत्ता कुठला विषय आणि राहिला प्रश्न, त्या कोण व्यक्ती आहे, आत्ता हिला ब्लॉक केलं. आत्ता नंबर सापडला बरं का, इतक्या महिन्यानं हिला नंबर सापडला. पण काय करणार ओ बिचारी, ती नंबरवाल्यानं हिला ब्लॉक केलं. ब्लॉक केल्यानंतर दुसरे ऑप्शन असतात, आपण दुसऱ्या मोबाईलवरून तिसऱ्या मोबाईलवरून लावू शकतो, पण चला काहीच हरकत नाही. आता ह्याच्यात टोळी सापडली, टोळी सापडली, हां तिचं कॅप्शन टोळी सापडली. आता कोणती टोळी सापडली? आता ती फोन करणारा टोळी का आम्ही टोळी? <laughs> फोन करणारा व्यक्ती टोळी का आम्ही टोळी? किती बाप रे खोटारडापणा अंगात आहे. साधारण महिलेला एवढं जमणार नाही बरं का नाटक करायला, खरंच नाही. इतके दिवस तो नंबर व्हॉट्सअपचा आणि फक्त तो व्हॉट्सअपलाच कॉल लावू शकतो, फक्त त्याचा व्हॉट्सअपच चालू आहे. मग हिच्याकडे तर रेकॉर्डिंग झालतं. व्हॉट्सअप नंबर हा रेकॉर्डिंग होत नाही. व्हॉट्सअप नंबरवरून जर कॉल केला तर तो कॉल येतो कुठं? व्हॉट्सअपला. आणि व्हॉट्सअपला आणखीन तर व्हॉट्सअपवाल्यांनी कुठंही रेकॉर्डिंगचं ऑप्शन टाकलेलं नाही. हिनं सरळ सरळ सांगितलं, मी त्या दादाला विचारलं होतं रेकॉर्डिंग वाजवू का, पण ते दादानी सांगितलं की रेकॉर्डिंग वाजवू नका, म्हणून मी नाही वाजवलेलं. आणि बरं ठीक आहे ना, तू चुकी केलीस, पण मग स्टार्टिंगला शिवेगाळ केलेलं ते काय होतं? मी तर तुला वैचारिक वैचारिक वादातून विचार मांडले होते. जी तुल मला तू जे जरांगे पाटलांना बोलत होती भाषा, तुला जरांगे पाटलांच्या विरोधात बोलू नको म्हणलं नव्हतं. तू जी जरांगे पाटलांना शिवीगाळ घाणेरड्या भाषेत बोलत होती ती फक्त जरा भाषा व्यवस्थित कर. माझा हा व्हिडिओ होता, हाच व्हिडिओ होता. आणि राहिला प्रश्न, ही अनपढ बाई मुळात मध्ये वाचायला येत नाही. आता मी थंबनेलला एक माणूस टाकलाय, थंबनेलला एका माणसाचा फोटो टाकलाय, पण तुम्ही आत्ता पण माझ्या अकाउंटला तो व्हिडिओ आहे. मी ह्या येड्याबाईचा नवरा म्हणून नाही टाकलं ते, किंवा किंवा त्या बाईच्या शेजारी मी फोटो नाही टाकलेला म्हणून सांगते बाई, तू कायद्याने कर, पोलीस स्टेशनला जा आणि माझ्यावर केस कर. म्हणजे मला तिथं तुझे भांडे फोडायला आवडल, व्यवस्थित उत्तर द्यायला. माझ्या अकाउंटला व्हिडिओला ते थंबनेल आहे. मी सरळ टाकलंय संगीता वानखेडेचं अकाउंट कोण चालवतं, हां. आणि तो जी व्यक्तीचा तिथं मी फोटो टाकला, थंबनेलला फोटो टाकला व्यक्तीचा, त्याच्या शेजारी ह्या बाईचा फोटोच टाकलेला नाही मी कुठं. तर ते अकाउंट कोण चालवतं मी ही का बोलले, तर तिला कुणीतरी विचारलं होतं की ताई मी तुमचा हा व्हिडिओ डाउनलोड करून टाकू का, तर त्यावर हिनं उत्तर काय दिलं की माझं अकाउंट दुसरं मॅनेजर आहे तो चालवतो. म्हणून मी तो प्रश्न मांडला की संगीता वानखेडेचं अकाउंट कोण चालवतं. मी त्याच्यात कुठंच उल्लेख नाही की हा हिचा नवरा आहे किंवा काहीही उल्लेख नाही. आता ह्या बाईला स्वतःला जर हौस असेल त्या व्यक्तीला नवरा करून घ्यायची तर नो प्रॉब्लेम, मला काही घेणं देणं नाही. आणि त्या व्यक्तीचा फोटो का टाकला, तर मी तिथं थंबनेलमध्ये पण लिहिलंय की मला कोण मारणार आहे.
जिथं मी संगीता वानखेडेचा व्हिडिओ टाकला त्याच्या खाली येऊन त्या व्यक्तीनं मला डायरेक्ट कमेंट केली, आता तू तुझा जीव वाचवून दाखव. आणि मी त्या व्यक्तीच्या फोटोखाली ती केलेली कमेंट पण टाकलेली आहे, स्क्रीनशॉट काढून ती कमेंट तिथं टाकलेली आहे, स्क्रीनशॉट काढून ती कमेंट पण टाकलेली आहे. आणि तिथं लिहिलंय की मला कोण मारणार, स्पष्ट लिहिलंय थंबनेलमध्ये, मला कोण मारणार, ह्या व्यक्तीनं अशी कमेंट केलेली आहे. आणि तिथं कुठं संगीता वानखेडेचा फोटोच नाही, तर ही येडी बाई नाही बघता हिला, आणि त्यामुळंच हिनं स्वतःच्या शब्दात फसते, नाही बघता बोलते, बघितलंच नाही हिनं नीट. मी जी तो काय फोटो लावलेला आहे तर तिचा नवरा म्हणून नाही, म्हणून बाई कायदा सगळ्यांसाठी सारखा ह्या देशाला संविधान लागू आहे, तर तू जा आणि पोलिसांना दाखव तो माझा व्हिडिओ, तो थंबनेल, म्हणजे पोलीस समजतील की तू किती डोकेबाज आहेस. कारण पूर्ण व्हिडिओमध्ये तो तुझा नवरा आहे असा कुठंही उल्लेख नाही, किंवा जे मी थंबनेल टाकलंय त्या थंबनेलमध्ये पण कुठंही उल्लेख नाही की हा संगीता वानखेडेचा नवरा आहे म्हणून, कुठंच उल्लेख नाही. मी थंबनेल टाकलं ना, थंबनेलमध्ये संगीता वानखेडेचा कुठंच फोटो नाही, फक्त त्या व्यक्तीचा फोटो आहे, त्याच्या फोटो खाली लिहिलेलं आहे मला कोण मारणार बाबा, आणि त्यानं टाकलेली कमेंट स्पष्टपणे लिहिलेलं आहे त्या फोटोखाली, स्पष्ट स्पष्ट. आणि इकडल्या बाजूला थंबनेलमध्ये लिहिलंय संगीता वानखेडेचा अकाउंट, अकाउंटचा मालक कोण, अकाउंटचा बोलले, संगीता वानखेडेचा मालक कोण असं बोललेली नाही. कारण संगीता वानखेडे ही पहिल्या एक आदल्या दिवशीच्याच व्हिडिओत म्हणली होती की माझा अकाउंट मी नाही चालवत, त्याला मॅनेजर आहे, आणि त्यामुळं जर तुम्ही माझा व्हिडिओ टाकला तर त्याला कॉपीराईट पडू शकतो, म्हणून मी ते तिथं तसं थंबनेल टाकलेलं आहे. का तर तू वेळोवेळी, आता त्याचं बी कारण सांगते मी का टाकलं, वेळोवेळी जरांगे पाटलांवर नको त्या घाणेरड्या शब्दात शिव्या देती बोलती वेळोवेळी, म्हणून मी ती थंबनेल टाकलं की बाबा तुला कोण बोलायला लावतंय, संगीता वानखेडेचा बोलवता धनी कोण, बरोबर, बोलवता धनी कोण म्हणजे तुला बोलायला जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लावणारी टोळी कोणती, तुला जरांगे पाटलांना शिव्या द्यायला लावणारा तुझ्या अकाउंटचा धनी कोण, असं टाकलंय. आता तू त्याला समजायली की माझाच धनी म्हणली, माझाच धनी म्हणली, म्हणजे तुझ्या बुद्धीचा फॉल्ट आहे, माझ्या बोलण्यातला नाही, काही नाही. म्हणून मी तुला वेळोवेळी सांगितलं कायदा आपल्या देशाला लागू आहे आणि ती माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो, आणि तो संविधान असा आहे प्रत्येकाला न्याय देतोच. म्हणून बाई ह्या देशाला संविधान लागू आहे. तू पोलीस स्टेशनला जसा नंबर दिलास ना तसं सगळं माझं दे. आणि आता हिनं कॅप्शन टाकलंय वरती, बापरे तुझ्यासारखी तर मी थप्पाडी नाही ग. थंबनेल एक टाकायचं आणि मधले विषय एक, थंबनेल एक टाकायचं आणि मधले विषय एक. आता तुझं पोट भरत नव्हतं का? दोन दिवस महाराजांची जयंती झाली तसं मी तुझ्यावर बोललेच नाही बाई, शांत बसले होते. कशाला खवळती ग आगीच्या झाडाला, होते ना शांत.
पण कसं आता तुझे व्ह्यूज वाढवण्यासाठी आता माझ्या नावावर कमवायली का व्ह्यूज? इतके दिवस जरांगे पाटलांचे होत, आता जरांगे पाटील शांत झाले, आता हिला कुठला पॉईंट सापडा ना, आता हिनं चालू केलं माझ्या नावावर व्ह्यूज कमवायला. आणि हिनं म्हणते की मी शिवगाळ देतच नाही, तुम्ही व्हिडिओ बघा. आता तिनं डिलीट मारलेत का नाही, पण माझ्याकडे डाउनलोड व्हिडिओ आहेत. असली घाण शिव्या रेडेन घोडेन इतकं कमरेच्या खालच्या भागावर इतकं घाण बोलली. मला तर बोलली, माझ्या आईला बोलली, बापाला बोलली, सगळ्या खानदानाला बोललीस ग बाई. मी नाही त्यातली आणि कडीला वाचली. किती धुतल्या तांदळाची ग तू, अवघड आहे. आणि हे तू सांगती समाजाला. खरंच मी नव्हते बोलले, पण आता तर तुझा एक एक तू म्हणती ना पोलिसात नंबर दिलाय, बघू आता काय सत्यता येते. कारण तुझ्या कुठल्या शब्दावर मी खरं नाही धरत. एक नंबरची फिरवा फिरवी करणारी बाई आहेस तू. पण मला हसायला येते बरं का आता, तुझा रागही ना गेला, किव यायला लागली तुझ्यावर ना, हसायला यायला लागला आता. किती म्हणजे तुला नाहीच आहे मुळात, खरंच नाही. तुला सांगते, तू आज उदाहरण दिलं ना, साधू संतांनी असं पण म्हटलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. तसं ना तू त्या पाटलांवर निंदा कर, निंदा कर, व्ह्यूज कमव, काही हरकत नाही. आणि तुला वाटतंय मी तुझ्या नावानं व्ह्यूज कमवायले, तर आता तू पाटलांवर एवढं व्ह्यूज कमवायली, मला बी कमवू दे की मग तुझ्या नावावर, काय फरक पडणार आहे? आणि मी बायकांना कधी वाईट बोलत नाही म्हणती. बाप रे, फक्त मी पुरुषांना बोलते, बायकांना कधीही वाईट बोलत नाही. हिचे व्हिडिओ जाऊन बघा, मला कुठल्या भाषेत हिनं बोललेली आहे. डायरेक्ट चोऱ्या करती म्हणली, डायरेक्ट घाणेरडे धंदे करते म्हणली, डायरेक्ट शेजाऱ्या पाजाऱ्याच्यात लावा लाव्या करती म्हणली. हिला काहीच माहीत नाही, अंदाजेच फिकली बरं का. बरं ठीक आहे, त्या माणसानं तुला फोन करून सांगितलं हॉस्पिटलचं, आणि तू व्हिडिओमध्ये बोलली होतीस की तू माझ्या गल्लीत कुठं आलतीस. आता मी गल्लीत राहतच नाही, पण तू माझ्या गल्लीत आलतीस, तिथल्या बायकांनी तुला असं सांगितलं, जेवायला गेलं तरी खरकट आणती, ही सांगितलं. ती काय ग बाई, त्याचं काय? त्या माणसाचं सोड, तू रेडे घोडे लावायला निघली, ती जरांगे पाटील टन्ना म्हणलेलं झोमता अगं बाई येईस की, तरी पण तू रेडे घोडे लावती, घाणघाण बोलती, ते चालतं का? आणि मी फक्त ही करते मी निघाय, तू काय आहेस ना माहिती आहे आम्हाला आणि समाजाला पण माहिती आहे. त्यामुळं ना ही शेवळ गोन्न करायची तुला गरज नाही.